नेवाशा फाट्यावर श्रीराम मसाला दूध 250 रुपये ग्लास. अरे बाप, नेमकी काय या दुधामध्ये तुम्हाला सगळं सांगतो मी, नाही का. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा दौरा होता मामाच्या गावाला. मामा म्हणजे चल आता आवरलं, आपण संध्याकाळी मसाला दूध प्यायला जाऊ. यायला काय पस्तावा राव म्हणलं, अशा रोडने येणार आहे का तुम्ही? म्हणजे खाल्लेलं जिरवायचं. आणि आता फाट्यावर गेलो पाय, मोठे मामा आणि मामाचा मुलगा बुलेटवरती. पुढं अरे बाप, मांजरा आडवी जाते, आज गाडी आडवी गेली आपल्याला. मसाला दूधच्या पॉईंटवर पोहोचलो भो. तेवढ्या तिथं गेल्यावर पाहतो काय, पातीला तर निम्मं संपलं. आयला म्हणलं आपली उस्तर तर एकदम खप झाली. म्हणजे गर्दी एवढी का नाद नाही करायचा, क्वालिटी अशी का वाद नाही करायचा. श्रीराम मसाला दूध, श्रीराम मसाला दूध नेवासा फाट्यावरती. ॲड्रेस पूर्ण सांगणार आहे आणि टेन्शन घेऊ नका बरं का. ग्लास काय 250 रुपयाला नाही, मामा माय संग खोटं बोलले होते. हा ग्लास फक्त तुम्हाला 30 रुपयामध्ये भेटणार आहे, पण भाई क्वालिटीज नाद नाही करायचा बरं का. ॲड्रेस नोट करून घ्या, नेवासा फाटा, राजमुद्रा चौक, शेवगावकडे जाणारा चौक. एकदम जबरदस्त क्वालिटी. या बा गर्दी, गर्दीचा नाद नाही करा. हल्दी का मसाले का दूध अंगाग में भडका. आता आपण निघणार होतो घरी. म्हणलं आपलं आता झालं. दादाला म्हणलं दादा क्वालिटी ओके, द क्वालिटीत वाद नाही. मग घरी निघलो. आता मामाला तर कुडकुड वाजायला लागली, म्हणजे थंडी. आता आम्ही दोघांनी स्वेटर घातलं, त्या दोघांनी घातलं नव्हतं. माझ्या मते माई जिरवायसाठीच मामानी ना मला दूध पाजलं होतं बरं का. जातानी खराब रोड, येतानी तर कोणच्या मार्गे आणले काहीच कळा हो. हरे राम.